Good afternoon everyone, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत काजू घालून मसूरची उसळ. अगदी छान होते, तुम्ही घरी नक्कीच ट्राय करा. त्यासाठी पहिला मी मिक्सरला एक मिरची, आलं, लसूण, कोथिंबीर व ओलं खोबरं छान वाटून घेतलं. त्याच्यानंतर तेलामध्ये कांदा आणि टोमॅटो छान भाजून घेतला. त्यानंतर मिक्सरमध्ये जे आपलं वाटण आहे ते सुद्धा आपल्याला घालून घ्यायचं आहे. ते सुद्धा तेलामध्ये छान भाजून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मसाल्याचं तिखट, हळद, मीठ आणि रेड चिली पावडर एवढाच मसाला मी घातलेला आहे. जास्त काही घालायचं नाही, खूप छान होते उसळ. त्यानंतर त्याच्यामध्ये मी काजू घातले, ते सुद्धा छान भाजून घेतले तेलामध्ये. त्याच्यानंतर ते थोडंसं पाणी घालून शिजवून घेतलेले आहेत. व मी कुकरला मसूर शिजवून घेतलेली आहे, ती आपल्याला घालायची आहे व एक पाच मिनटं छान शिजवून घ्यायची आहे. एकदम सोपी आहे रेसिपी, घरी नक्कीच ट्राय करा. व रेसिपी आवडली तर मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत राहीन. See you in the next video. Bye bye.